नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात आचारसंहिता लागू झाली आहे. याच अनुषंगानं बोरगाव सर्कल इथं तालुका प्रशासन पोलीस खात्याच्या वतीनं चेकपोस्ट उभारणी करण्यात आली. विधानसभा निवडणूक असो किंवा लोकसभा निवडणूक, या पार्श्वभूमीवर बोरगाव सर्कल इथं नेहमीच चेकपोस्टची उभारणी करण्यात येते. निवडणूक काळात पैसे, भेटवस्तू, दारू यांचा गैरवाहतूक होऊ नये आणि या वाहतुकीवर करडी नजर असावी यासाठी चेकपोस्ट उभे करण्यात आलेत. बोरगावसह एकूण जिल्ह्यात 64 चेकपोस्टांची निर्मिती केली. 24 तास या ठिकाणी पोलीस आणि सेक्टर अधिकारी काम करणार आहेत. सध्या बोरगाव सर्कलवर उभारण्यात आलेल्या चेकपोस्ट इथं काम करण्यास नोडल अधिकारी, पोलीस अधिकारी, नगरपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, कॅमेरामन आणि सहाय्यकांची नेमणूक करण्यात आली आहे. सध्या चेकपोस्ट उभारण्यात आले असून लवकरच या ठिकाणी सीसी कॅमेराही बसवण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. रोख रक्कम 50,000च्या वर रोकड सापडल्यास तातडीनं वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत कळवावे असे नियम आहेत. बँक व्यवहार, आर्थिक व्यवहार याकडेही प्रत्येक अधिकाऱ्यांनी जातीनं लक्ष देणार आहेत. बोरगावपासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर महाराष्ट्र राज्य चालू होतं. या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा पोलिसांच्या वतीनं महाराष्ट्र राज्य चेकपोस्ट उभारण्यात आलेले आहेत. या ठिकाणी कर्नाटक राज्यातून महाराष्ट्रात प्रवेश करणाऱ्या सर्वच वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यातून कर्नाटकात जाणाऱ्या वाहनांचीही कर्नाटकचे पोस्ट या ठिकाणी कसून तपासणी आणि चौकशी करणार आहे. बोरगाव सर्कलवरून मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक होत असते. रात्रीच्या वेळेत अवैध वाहतूक सुसाट असते. सध्या चेकपोस्ट जरी झाले असले तरी अधिकाऱ्यांची संख्या वाढली तर अन्य होणारी अवैध वाहतूक बंद होईल अशी मागणी केली जाते. बोरगाव सर्कलवर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं चेकपोस्ट उभारण्यात आले. या ठिकाणी कोणतीच सुविधा अजूनही उपलब्ध नाही. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असल्यानं मोठ्या प्रमाणात धूळही येत आहे. त्यामुळं इथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना याचा त्रास होत असून यासाठी प्रशासनानं उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी करण्यात आली. पिण्याचं पाणी, आसन व्यवस्था, अन्य सुविधा देखील पुरवण्यात याव्यात अशी मागणी जोर धरत आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.